मित्रांनो, जगात बायका दोन प्रकारच्या असतात. पहिली म्हणजे जी नवऱ्याला खूप जीव लावते, नवरा सांगल तसंच ऐकते, नवऱ्याच्या शब्दाच्या बाहेर जात नाही. कंट्रोल उदय, कंट्रोल.
उद्या कंट्रोल का?
अगं येडे, मी आता बोलू राहिलो ना, तर थोडस थांब, सांगतो मी तुला सांगतो. जी नवऱ्याला शॉपिंगला पैसे मागत नाही, नवऱ्याच्या खिशातून पैसे चोरत नाही, नवऱ्याला जे इच्छा झाली ते खायचं अं, त्याला करून देते, नवऱ्याच्या मायबापाला स्वतःच्या आईबापासारखं जीव लावते, नवऱ्याच्या सगळ्या नातेवाईकाला ती आपलेच नातेवाईक समजून व्यवस्थित बोलते. ही झाली पहिली बायको मित्रांनो.
सोनू बाप्पा, मी पहिलीच, मी पहिली आहे.
तू- हा, ही पहिलीच आहे.
पहिली बायको.
अजून कुठं मग दुसरं लग्न झालं, <laughs> बरोबर आहे ना? तू पहिलीच आहे. आणि आता दुसरी मित्रांनो, दुसरी ध्यान देऊन ऐका, कारण जी दुसरी आहे ती आपल्या सगळ्याकडेच आहे. <laughs> ही पहिली जी आहे, ही पहिली नुसती स्वप्नात पाहायची, स्वप्नात <laughs> स्वप्नात अये काय म्हणते, अस्तित्वात नसती ती, काल्पनिक आहे पहिली.